ताजा बदलापूर पालिकेत मागील रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जा भाजपाने केलाय भाजपचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे यांनी पालिकेची मागील पाच वर्षांची श्वेतपत्रिका तयार केली असून तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हा भ्रष्टाचार केल्याचा दावा त्यांनी केलाय बदलापूर पालिकेवर एप्रिल दोन हजार वीस पासून प्रशासकीय राजवट आहे मागील पाच वर्ष निवडणुकाच झाल्या नसल्यानं पालिकेवर अधिकारी राज्य आहे या पलीकडे बाराशे कोटी रुपये उपलब्ध असताना प्रशासकीय खर्च आणि काही झालेली काही अर्धवट कामं यांचा खर्च वगळता सातशे कोटी रुपये पालिकेकडे शिल्लक असायला हवे होते मात्र आज पालिकेकडे कर्मचाऱ्यांचा पगार आणि ठेकेदारांची बिलं द्यायलाही पैसे नाही आहेत याचं कारण म्हणजे खोटे ठराव आणि खोटी कामं दाखवून काही ठेकेदारांच्या संगणमताने प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप भाजपचे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय बदलापूर पालिकेचं दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या पाच वर्षातलं उत्पन्न खर्च एफ डी रखडलेली कामं पूर्ण झालेली कामं शासनाकडून आलेला निधी या सगळ्याचा लेखाजोखा मांडणारी बदलापूर पालिकेची श्वेतपत्रिका त्यांनी प्रसिद्ध केली आहे ही श्वेतपत्रिका नागरिकांपर्यंत पोहोचवणार असून पाच वर्षात बदलापूर पालिकेत कसा भ्रष्टाचार झालाय हे समोर आणणार असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय अधिकारी वर्ग शक्यता आहे कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये सन दोन हजार वीस एकवीस मध्ये प्रशासकीय राजवट लागू झाली ही राजवट लागू होताना सन दोन हजार वीसच्या च्या मार्च महिन्यामध्ये नगरपालिकेच्या अखेरची शिल्लक ही दोनशे अकरा कोटी रुपये आहे नगरपालिकेकडे गेल्या चार वर्षामध्ये प्रत्येक वर्षाचा काउंट काढला तर साधारणपणे नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपये जमा झालेत ते नऊशे पंच्याऐंशी कोटी आणि हे पहिले शिल्लक दोनशे अकरा कोटी अशा नगरपालिकेच्या तिजोरीमध्ये जवळजवळ बाराशे कोटी रुपये त्या ठिकाणी आलेले आहेत या बाराशे कोटी रुपयामध्ये नगरपालिकेचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आणि कंपल्सरी एक्सपेन्सेस अडीचशे कोटी खर्च पकडला तर नगरपालिकेच्या बा विकास कामांसाठी नगरपालिकेकडे जवळजवळ साडेनऊशे कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला होता त्यातनं लाईट बिल पाणी बिल ह्या सगळ्या गोष्टी बाजूला काढल्या शंभर कोटी रुपये बाजूला काढले तरीसुद्धा आठशे साठ कोटी रुपये नगरपालिकेचे खर्च झालेले आहेत गावामध्ये गावामध्ये आजच्या मितीला प्रशासकीय इमारत बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं काम अर्धवट अवस्थेत चालू आहे ते जिमखाना पूर्ण झालेला आहे यू पी एस सी सेंटर अशी जमिनीच्या वरचे प्रोजेक्ट जर पाहिलं तर ते शंभर कोटीच्या आसपास आहेत आणि उर्वरित आठ सातशे कोटी रुपये नगरपालिकेच्या सगळे जमिनीच्या खाली गेलेत हे सगळे गटारं पायवाटा याच्यामध्ये गेलेत ते सातशे कोटीमध्ये दहा दहा लाख रुपयांचे हजारो बोगस ठराव त्या ठिकाणी झालेत या सगळ्या प्रकरणाच्यामध्ये नगरपालिकेचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हो नुकसान झालंय आर्थिक भ्रष्टाचार झालेला आहे प्रशासकीय राजवटीमध्ये प्रशासन हे सर्वोच्च असतं नगरपालिकेचे चीफ ऑफिसर हे प्रशासक असतात करोनाच्या कालावधीमध्ये करोनाचा फायदा घेऊन या लोकांनी शेकडो कोटी रुपयांची बोगस कामं बोगस ठराव त्या ठिकाणी केले त्याला संपूर्णपणे प्रशासक आणि कंत्राटदार यांच्या लॉबीने केलेली ही लूट आहे असा माझा त्या ठिकाणी दावा आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा